आपण आहे ना इथं महाराजांच्या मूर्तीपाशी आलतो, बट वरती जायला आहे परवानगी दिली कोणी मला हे कळत नाहीये.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय ढवळगडला. ॲक्च्युली विषय असा आहे की आज आहे महाशिवरात्र, ओके. आणि आता हा ब्लॉग आहे ना कधी अपलोड होईल हे मला माहीत नाही, बट ब्लॉग बादशाह होणार आहे. तर जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब आणि लाईक करून टाका. तो आपल्यासोबत आहे आमचे आकाश ब्रो, बघू शकता. ओके, तर चला डायरेक्ट आता रस्त्यात तर मी नाही, बघू पुढं काय होईल ते, कंटिन्यू राहा फक्त. आता आपण आहे ना एवढं भयंकर असं ऊन लागतंय, त्यामुळे आपण घेतले आता ॲपी बोले तो फीज. ओके, एकदम किंग आहे भाई, माय फेवरेट. आणि हे बघू शकता आमचा माणसाने ताक ताक प्यायला काही म्हातारा आहे का?
ताक ताक ओरिजिनल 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 पहिलवान लागतो त्याला ताक प्यायला. असलं काही थम्सअप बिमसअप असले चिल्लर लोक प्यायतात.
हा आम्ही चिल्लर रे बाबा. चालते, ठीक आहे ब्रो, ठीक आहे, ठीक आहे. चला गाईज गाईज गाईज, मी तुम्हाला पुढे गेले भेटतो, पुढे गेले.
पहिलवानी खानदानी पहिलवान लागतो, खानदानी पहिलवान. ओंकारच्या ब्लॉग मध्ये तुमचं एकदम मनापासून स्वागत. आता आपण शिंदवणे घाटातनं ज्येष्ठ आंबळ्याकडे निघालेलो आहे. म्हणजे वैशिष्ट्य असं आहे, आता ज्येष्ठ आपण वाड्यापाशी आलेलो आहे. वाडा आहे राजबिंड नाही का, राजघराण्याचा वाडा आहे ह्यो. तो काय चोर दरवाजा आहे काय रे?
नाही, माणूस दरवाजा आहे, माणूस माणूस घुसायचा दरवाजा आहे.
नाही चोर वाडा. आता वाड्याची इकडली बाजू थोडी पडलेली दिसते. हे बघा वाड्या, वाड्याच्या कडेला काय केले काय कळाला. आतमध्ये वर मोबाईल बघतो, बघा तुम्हाला दिसलं तर बरं होईल. तुम्ही बघितलं म्हणजे आम्ही बघितलं. आणि हा वाडा इथं काही गुप्त खोली होती काय ना
होली गुप्त.
श्याम आयला. ओंकारच्या गाडीला काय जास्त पेट्रोल टाकल्यामुळे जास्त स्पीडनी पळत आहे. टर्न मारायचा आहे. ओंकार तुला कळते का रे? आणि भरपूर पब्लिक आलेला आहे मोठी गाडी घेऊन, पण चालायचं दादा काय करणार, आमच्याकडे थोडे पैसे कमी आहेत, त्याच्यामुळे आम्ही आमची स्प्लेंडर घेऊन आलेलो आहे. आणि आम्ही आता ढवळेश्वरच्या घाटाला लागलेलो आहे. ओंकार एकदम रायडिंग करू नको, नाही तर गुडघ्याचे सलपाटे जाऊ शकतात तुझ्या पण आणि माझ्या पण. आताच माझं लगीन झालं आहे, असं काही करू नको भावा. ट्रॅक्टरनी लोक बिक मस्त गुलाल बिलाल खेळून आलेली आहे. नात करते काय, ढवळेश्वरला जायला लागते बाय.
चांगली रंगून बिंगून आलेली आहेत. सर, तुम्हाला झूम करून दाखवू का ओंकारच्या मोबाईल मध्ये? मस्त गड आहे. च्या मायला 10 लाखाची गाडी घेतोय, माया पुढं फपोडा उडावतोय. त्या आईला वरच घेऊन येतोय याच्या कपाशी कामात. पोरांना म्हणतो बारा पिशवी टाकाय या अंगावर, लय फपोटा उडावतोय. त्यांना खर्च केला तर भपोटाच भपोट आहे आपल्याकडे.
मी मूवी काढतो का की?
मुही नाही बाबा, नाप करते काय? इकडं सबस्क्राईब वाढलं पाहिजे. हा, कुणासाठी चाललंय ही सगळं? तुझ्यासाठी भावा. हा?
काय बोलून राहिलास?
ए काय गारोड्यागत भाषा बोलून राहिला रे. थोडीशी मजा करावी बाबड्या. तिकडं बघा, झुडपे झुडपे सगळी हरणांचीच वावर आहे तिकडं. हे ढवळेश्वर वरती आलेलो आहे आपण. हे बघा, थेट रोडने चाललेलो आहे. भरपूर भावी भक्तांची गर्दी आहे. आमच्या मांगावर धुळा घालत होता, पण ओंकारने त्याच्या अंगाच्या गाडीची 50ची नाही पण 10,000चीच गाडी आहे, पण त्याच्या पुढेच काढली. याला म्हणतात ओंकार भाऊ. चौका जाऊ, हरभऱ्याच्या झाडावर लोक जाऊ करते काय मोबाईल सकट पुढं गडी इथं गडी गुडघ जाते ना गुडघ.
ओय, अरे खडी बघ, खडी बघ.
चला गुलाल खेळूया खेळूया. आता लागला आहे खाडबारा रोड. चला, पण काय करणार नाही, या भावी भक्तांनी इकडून डांबरी केलेली आहे. आमच्या पुढे आत्ताच एक मोठे भावी भक्त चाललेले आहेत. ते काय मागायला काय नो, लग्न करायचं म्हणतात काय नो, बहुतेक त्याच्यासाठी चाललेलं आहे. बिरेक धाबे बाबा, असं नको करू. कच्च्या रोडनी मत नको घालू ओंकार. ब्लॉक मध्ये आपलं नवीन स्वागत आहे. त्या मायला यांचं लग्न झालेलं दिसतंय, यांना लेकरू पण आहे. आता आपण कच्च्या रोडला लागलेलो आहे. ओंकार आपल्या गाडीत 50च पेट्रोल टाकलेला आहे, त्यामुळे गाडीने अवरेज दिलं पाहिजे. अशा पद्धतीने गाडी चालव. हा ट्रॅक्टर नाही भावड्या, असं काय करून जातोय तू? वा, मला फोन आलेला आहे. आत्ताच आम्ही ढवळगडाच्या पब्लिक फुल माघारी चाललेला आहे. आमच्या अंगावर घालू नका भावा, आमच्या ओंकारचं लग्न होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि हे बघा नुसती झाडे, डोंगर, तिथं महाराजांचं मोठं मोठे आता दिसलं दिसलं मोठे हे आहे. ते बघा, शिव बघा, खरबाडा रोड, ताटा वाट्याचा रोड, खरबाडा रोड. आणि 50चं पेट्रोल टाकून आमची गाडी 100च्या स्पीडने निघालेली आहे.
<laughs> आईच्या गावात
गाडीचं इंजन खाली लागलेलं आहे आणि तरी पण आमचा ओंकार काय सोडत नाही. ओंकारला हरभऱ्यावर चाललेला आहे. पेट्रोल संपलं तर ओंकार इथं पंप पण नाही. डायरेक्ट सरळ वरून गाडी सोडायची, डायरेक्ट इम्रान बायकत जायचं आणि किलो विकून टाकायची. एवढंच पैसे शिल्लक राहते भावा.
काय मला
अरे हो, चार्जिंगची गाडी आली बाया इकडं. आता कसं करायचं? एकदम जीव मुठीत घेऊन ओंकार गाडी चढवीत आहे. वरून फॉर्च्युनर आलेली आहे आणि बाबांची लोणा थांबलेली आहे. पण आता आमची 50चं पेट्रोल टाकलेली गाडी काय करत आहे बघू आपण. आता आमची गाडी पण मागं लोणाच्या मागं थांबलेली आहे. पण साईड काढा की इकडून साईड काढा, साईड. आमचं ट्रॅक्टर मुंडकं उचलायला लागलेलं आहे गाडीचं. पण आम्ही पण हटत नाही, लुना पण हटत नाही. लुनाचा नंबर नात करते काय, गाडी चढली चढली चढली.
यायला लागते.
पेट्रोल टाकलेलं आहे. मांदाबाईच्या इथलं पेट्रोल टाकून गाडी यंगलेली आहे. नात करते काय, एक पर्वत चढून आलेलो आहे. आणि आता लागली गाडी जिद्दीला.
दुसरा बरोबर चढायचा
काय काय लोकांनी गाडी इथंच लावलेली आहे, तरी पण ओंकार 50चे पेट्रोल टाकले सारखं वसूल करतो काय नाही. आता ओंकार खाऊन जोरात स्पीडच्या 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 स्पीडने चालला ती काळाना. ओंकारचा मीटरचा काटा बंद पडलेला आहे आणि गाडी तुफान वेगाने रायडिंग रायडिंग करीत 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 मस्त दुसरा पर्वताच्या मागं लागलेली आहे. रिक्षा येते तिथं म्हणजे ओंकारची गाडी काय आहे हो नात करते काय. आता जस्ट कावड खाली आलेली आहे, थोडासा उशीर झालेला आहे. पण चला कावडीचं दर्शन तरी झालं इथं. आमची ओंकारची गाडी कुठं आता मोडते का गाडी कळाना आम्हाला.
आई
हो हो हो, ओंकार बस, ओंकार बस.
करण्याची गाडी.
इथं करण शेठची गाडी आहे. हे करण शेठ आहेत, त्यांची गाडी. तिकडे कावड, इकडे आता ढवळगडवरती आपल्याला उशीर खूप झालेला आहे ओंकार.
उशीर झाला काय रे आपल्याला? गाईच आपल्याला झाला उशीर.
झालाय उशीर आणि काय आता पडा पाया
मित्रांनो आपल्याला यायला भरपूर उशीर झालाय. आपल्याहून यायच्या आधीच कावड वरती चढून पण खाली आली डायरेक्टली. आता डायरेक्ट ट्रॅलीमध्ये घेऊन ते परत त्यांच्या गावाला चालले. आपल्याला यायला उशीर झाला आता. सो बघू शकता आता हे आहे ढवळगढ. आणि हे आकाश आत्तापर्यंत एवढे बोलत होते महान, यांनी अख्खा 6 मिनिटाचा ब्लॉग इथंच करून टाकलेला आहे. ओके, नात करते काय.
नात करते काय,
चला
चलायला लागते आता. दाखव की रोड दाखव, रोड दाखव.
रोड बघा, खतरनाक रोड आहे. चला
त्याला तर म्हणते ढवळगड गाड.
इथं बघू शकता एक आपले
हनुमानांची मूर्ती आहे इथं, बघू शकता, एकदम मस्त. मित्रांनो, आपण इथं एक कॅम्पिंगचा ब्लॉग शूट केला होता, तर एकदम भारी ब्लॉग आहे तो पण. तो पण बघायचा असेल तर खाली लिंक देतो, ते बघून टाका. आणि तुला काय बोलायचं होतं?
लाख दगडांच्या पायऱ्या आहेत हा.
हा ना.
लाख दगडी आणि ह्या त्यांच्या पायऱ्या एकदम खाली दाखव, खाली दाखव.
बघू शकता. हे बघा, गर्दी पण भरपूर आहे आज.
इकडे दाखव, इकडे दाखव.
हे बघा, खतरनाक दरी. खालून आल्यावरती खालून पहिलं लागतं आपल्याला इथं गणपती बाप्पांचं मंदिर.
बजरंगबली.
ओके, आल्यावरती ही कमान आहे, इथून मेन प्रवेश आहे. ओके, बघू शकता. आता आपण आलोय मंदिरापाशी, ते बघू शकता. आपण इथंच कॅम्पिंग वगैरे केली होती, तुम्हाला तर माहितीच असेल. तर चला आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. ओके, बघू शकता इथे देवाचं पाणी, म्हणजे एवढी वरती हाईट असून सुद्धा इथं पाणी येतंय, म्हणजे आश्चर्याची बात आहे. बघू शकता. आणि असं म्हणतात की इथं लिंबू टाकला की डायरेक्ट बोलेश्वरला निघतो, I think असं बोलतात ते पहिले लोक. काय म्हणायचे आकाश तुला?
नहीं, पानी निकलने का है पानी अभी आता आपण पाणी.
आकाश काय म्हणायचे? हा.
ये हमारा भैया, गाय का दूध निकालने वाला भैया है दो.
भैया. <laughs>
इसको इसको दिखाओ, इसको अभी शादी करने का है, अभी वो जाने वाला है, वो बिहार को जाने वाला है.
हाँ,
क्या बोलते हैं तुम्हारे इधर? लग्न लग्न करून यायचे आहे तो.
लग्न लग्न करने का है, लग्न करने का है. ठीक है, ठीक है.
हाँ, इसलिए इधर से मन्नत मांगी थी.
हाँ हाँ, दो शादी हो गया.
अभी इसका दोस्त उसको.
हाँ, तीसरी शादी करनी है. जिस लड़की कोई सिंगल है तो इसका कांटेक्ट नंबर डालता हूँ. <laughs> ठीक है ना?
हाँ.
चला काय दर्शन वगैरे घेऊ आतमध्ये. आपले पाय वगैरे हातपाय धुवून मग मंदिरात जायचं असतं दर्शनासाठी. ओके, तुम्ही बघू शकता दरी एकदम खतरनाक आहे. हे बघा शुभम, शुभम ए भाई, बघू शकता इकडून खालून चालत येतात बरं का, पण आम्ही डायरेक्ट गाडीवरती आलो तो. आकाश तो बंगला दिसतो का?
ए नप करते का बघ की.
हे बघ. तर इथं गुहामध्ये गुहा आहे आतमध्ये, एक मंदिर आहे आतमध्ये बारकस.
तिथे गेले की लग्न होतं, लग्न ठरतं डायरेक्ट.
की लग्न होतं म्हणतोय आमचा माणूस, लग्न ठरतोय डायरेक्ट म्हणतोय.
हा, तिथं मन्नत मागतात तो पुरा होत आहे.
अच्छा आहे.
हे पावसाळ्या त्यांची पावसाळ्या.
हे पाहू शकतो, पाहू शकतो, खूप झाले.
चाललोय महाराजांच्या मूर्तीपाशी, बघू शकता इकडं.
ए भाई, माझा ऊस दाखव की, मा ऊस दाखव.
ओके, काय हे काय तू अख्खी बाग आहे तशी की तुझी? हे बघ गाई, ही बघू शकता, ही अख्खी आपल्या आकाश गायकवाड यांची बाग आहे ती, बघू शकता.
काय नात करते काय माया बरं.
नात करते काय हे बघा इथे ना करण पण आलाय. सो बघू शकता इथं काय कसलं बीज येते भाई, काय करतोय नक्की काय का नाही तर करणला टेन्शन आलंय नक्की, कसलं टेन्शन आलंय मला हे माहित नाही, पण आले नक्की.
टेन्शन आलेलं आहे. आता त्याचं लग्न होणार आहे.
करण काय रे, काय म्हणायचे ब्लॉगर,
काय चाललो बाबा आता.
कुठं कधी आलाय
मगाशी चालतो. अरे बघायला पण नाही भेटलं.
का?
वर चढावतं ह्यांनी फोटो काढायला बसली घाटात. म्हणले जाऊ जाऊ, नाही उशीर झाला, भेटलंच नाही काढायला.
अरे भाई, अरे
म्हणून बाकीचं भेटलं, वर चढावताना नाही भेटलं बघ.
कोण कोण आलाय करत तुम्ही?
हा का, बरं ठीक आहे, चला गाईच आता महाराजांच्या मूर्तीपाशी जाऊ आणि मग डायरेक्टली घरी जाऊ.
पवार साहेब आलेत आणि नाना.
भरपूर ऊन लागते भरपूर.
कॅमेरा.
हे बघा आमच्या गावातले कार्यकर्ते बघू शकता इथे. ते बघू शकता आपल्या ढवळगडाच्या पायथ्यावरनं वंदे भारत जाते, बघू शकता. व्ह्यू पॉईंट भाष्य आहे इथं.
आप सब तो नहीं देखा होगा वंदे भारत, देखो, देख लो, मैं देखा रहे, देख लो
क्या क्या, अच्छा ठीक आहे, देखो लावलाय गोप्रो आता, जे गोप्रो बरंच खेळत बसला आता.
तुम सब तो।
भयंकर शूट चाललंय यांचं, बघू शकता. तर मित्रांनो आता आपण आलोय महाराजांच्या मूर्तीपाशी. सो पाहू शकता इथे आपल्या महाराजांची मूर्ती आहे. मित्रांनो आपण आहे ना इथं महाराजांच्या मूर्तीपाशी आलतो, बट वरती जायला आहे परवानगी दिली कोणी मला हे कळत नाहीये. तर इथे ना एक आपलं नाही का इकडं लिहायला पाहिजे नाही तर फलक वगैरे, तर इथं वरती वगैरे जायला नाही पाहिजे ना. ओके, तर इथं वरती जायला आहे ना परवानगी बिलकुल नाही. ओके, सो बघू शकता मित्रांनो आता आपण परत खाली चाललोय गाडीपाशी. तर डायरेक्टली आता घरी जाऊ आणि बघू पुढं काय होतंय ते. ओके, आपण आत्ता गडाच्या खाली आलोय, बघू शकता एकदम खतरनाक एरिया इथला. तर चला मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जे कोणी नवीन आला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.